माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पनाश जी बिल्डिंग आहे त्याच्या आपण मागं चौकशी केली होती, त्यामध्ये बऱ्याचशा अनियमितता आढळून आल्या होत्या. त्याचबरोबर आपल्याला जी माहिती प्राप्त झालेली आहे त्यामध्ये काही पूर्वी म्हणजे जे बांधकामाच्या परवानगीसाठी विकास शुल्क असतं त्याचे बरेचसे काही चेक्स, जे पोस्ट डेटेड चेक्स जे अलाउड असतात ते त्यांना अलाउ केले होते पूर्वीचे जे ज्यांनी बांधकाम परमिशन दिली होती ते चेक म्हणजे शासनाच्या तिजोरीत जमा न केल्याचं एक प्राथमिक दिसून येते. तर त्याच्या संदर्भात आम्ही आमचे जे डेप्युटी डायरेक्टर आहेत टाउन प्लॅनिंगचे त्यांना चौकशी करून एकूण किती रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा झालेली नाही हे आयडेंटिफाय करून मग साधारणतः जर समजा ती रक्कम जमा झालेली नसेल तर ती वसुली त्या संबंधित ती एजन्सी असेल, ती बिल्डिंग असेल किंवा सध्या आता ते अवसायकाकडे गेलेलं आहे, तर ते आपले जे ड्यूज असेल तर ते ड्यूज ते संबंधितांना कळवण्यासाठी आम्ही आज पत्र देतोय. आणि ही जी बाब आहे आम्ही ऑलरेडी ज्या अनियमितता झाल्या होत्या त्या संदर्भात संचालक टाउन प्लॅनिंग जे पुण्याचे आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही जे कर्मचाऱ्यांचं जे हे आहे तर ही बाबसुद्धा त्यांच्याकडे फॉरवर्ड करून त्या काळात कोण अधिकारी होते त्यांची जबाबदारीसह त्यांच्याकडे आम्ही हे पाठवू अभिप्राय. सर्व नागरिकांना त्यांचं जे काही त्यांच्या अनियमितता आहेत त्या आम्ही त्या पत्रामध्ये नमूद केल्या होत्या आणि त्यांना वैयक्तिक सुनावणी देणे हे सुद्धा त्यात त्यांनी बंधनकारक केलेलं होतं. त्यानुसार जवळजवळ 40 प्रकरणामध्ये सुनावणी झाली आणि उर्वरित 35 प्रकरणांची जी सुनावणी आहे ती शुक्रवारी होणार आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्यानं जे काय अनियमित आहेत आम्ही ते स्पष्टपणे लिहिलेले आहे. त्यातमध्ये म्हणजे काय गोष्टी तुम्हाला पाडाव्या लागणार आहेत ते सुद्धा नमूद केलेलं आहे. मग आदेश आम्ही हिअरिंग झाल्यानंतर त्याचा लेखी आदेश निर्गमित होईल आणि आदेश प्राप्त झाल्यापासून 15 दिवसात त्यांनी स्वतःहून पाडकाम करणं अपेक्षित आहे. तर आमच्या माहितीप्रमाणे काही लोकांनी 4-5 लोकांनी पाडकाम करायला सुरुवात केलेली आहे. विशेषतः जे छोट्या इमारती वगैरे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि न केल्यास आम्ही जेवढ्या काही इमारती असतील त्या सर्व इमारतीमध्ये आणि विशेषतः आम्ही त्याच्यामध्ये जे भाडेकरू आहेत त्यांना सुद्धा नोटीस दिली होती, त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी दिली होती. त्यानंतर जे कोणी पाडणार नाही त्यांना आम्ही आदेश देऊ, 15 दिवसाचा वेळ देऊ आणि त्यानंतर पाडकामचा आदेश करू. त्याच्यामध्ये आपल्या पावसाळ्याचा पिरियड आहे, तो पावसाळ्याचा पिरियड संपल्यानंतर मग आम्ही पाडकामाची प्रक्रिया सुद्धा सुरू करू. याच्यामध्ये कसं झालं की आपण बिल्डिंग परमिशन कॅन्सलेशनसाठी जी नोटीस दिली होती सुप्रीम कोर्ट आपण जे केलेलं आहे तर तो अँगल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शासनाच्या तिजोरीत जी रक्कम भरायला पाहिजे होती भरली गेली नाही, ते वसुली त्याच्यामुळे थोडक्यात. आणि आता ती जी एजन्सी आहे त्या व्यवसायामध्ये गेलेली आहे. मग त्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा आपली मागणी किती आहे शासनाची, त्यातली कदाचित रक्कम कमी जास्त होते, ते तो व्यावसायिकांचा जो निर्णय असतो ते कोर्ट डिसाईड करतं. म्हणजे किमान ती माहिती त्या व्यावसायिकांना पोहोचवून की आमचा 2 कोटी 4 कोटी जी काय रक्कम असेल ती रक्कम बाबा आमची देय आहे आणि शासनाला देय झाली पाहिजे आणि आमचा क्लेम आहे तो क्लेम किमान त्यांच्यापुढे मांडणं हे आमचं प्रायमरी कर्तव्य आहे. ते सुद्धा आम्ही DDPना कळवू आणि पुढच्या वेळेस जेव्हा आपण भेटू पत्रकारांना त्यावेळेस आम्ही ही डिटेल देऊ.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.